हे काय सांगाल तुम्ही?
स्वामींच्या सोबत ती सगळ्यात पहिली माझी आई आहे, वडील आहेत, भाऊ आहे, बहीण पण आहे. सगळ्याच गोष्टी माझ्या तिथंच आहेत. त्यांच्याशी एकच कुठलं नातं असं मी जोडूच शकत नाही. मला ज्यावेळेला आईची गरज असते त्यावेळेला मी तिथं जातोय, ज्यावेळेला वडिलांची आठवण येते त्यावेळेला मी तिथं जातोय. ज्या दिवशी राखी पौर्णिमा आहे माझी पहिली राखी स्वामींना असते. महाराजांना पहिली राखी बांधून दिवसाची सुरुवात होते.
बरोबर.
सगळ्याच गोष्टी एखाद्या मैत्रिणीला सांगावं तसं मी सगळ्या गोष्टी माझ्या स्वामींना सांगतोय, म्हणजे त्या महाराजांच्यापर्यंत पोहोचवतात. त्यामुळं असं कुठलं एक नातं नाही आहे माझं त्यांच्याशी. कधी वाटलं मला मुलगा नाही आहे तर तो माझाच मुलगा आहे.
बरोबर.
त्यामुळे माझे अशा असंख्य नाती माझी त्यांच्याबरोबर जोडलेली आहेत स्वामींसोबत.
स्वामी भक्तांसाठी अक्कलकोट म्हणजे